बैठकीचं आयोजन करण्यात आलं. प्रथम मला खूप आनंद झाला की ही गाव बैठक आणि हा आपला विसोबा हे बघून अतिशय आनंद होतोय. आता आजपर्यंत आपल्यावर जे अन्याय झालेला आहे, सगळ्यांनी आमदारकी भोगली. नारायणगावचं इतकं मोठं शहर, नारायणगाव नेहमी लोकांच्या कुबड्या वाहत आलेली, आजपर्यंत स्वतःची कुबडी स्वतःला वाहायला संधीच मिळालेली नाही. जे काय आजपर्यंत तालुक्याचे प्रतिनिधी झाले तो आजपर्यंत एकही नारायणगावचा झालेला नाही. त्या लायकीचे नारायणगावमध्ये काय आमदार होऊ शकले नसते, त्या लायकीचे नारायणगावमध्ये उमेदवार नाही आहेत. आजपर्यंत सर्व पक्षांनी आपल्यावर अन्याय केला, नुसतं गोड बोलत्यात, आपलं फायदा घेत्यात, याच्या पलीकडे दुसरं कोणी काही करीत नाही. त्या टायमाला सभापती शिवाजीराव खैरे होते, त्यांच्यावर अन्याय झाला का ते आमदार होऊ शकले नसते? नारायणगावचे प्रथम सभापती होते, ते पण 11 वर्ष होते बिनविरोध. आमच्या अनिल तात्या मेहरे त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांच्या नावाची चर्चा झाली, परंतु कधी त्यांना बोलवलं नाही, विश्वासात घेतलं नाही. नेहमी नारायणगाव अन्याय होतो. एक बाबू भाऊंच्या बोलायचा काय प्रश्नच नाही. सगळ्यांनी बाबू भाऊबद्दल जे काय बोलले त्याच्यापेक्षा 100-100% एक खरे. का तर बाबू भाऊंना एक हे आमच्या मित्र बाळासाहेब पाटील यांचा बाळ कडू पहिल्यापासून लहानपासून समाजकार्याचा आहे. आजच प्रथम नाही. ज्यावेळेस जुन्नर तालुक्यामध्ये कुठलं मंडळ नव्हतं, मंडळाची स्थापना नव्हती, कुणी समाजकार्यामध्ये धसत नव्हतं, त्या कामाला आम्ही विरोबा मित्र मंडळ हस्तांतरण केले आणि ते विरोबा मंडळ आजपर्यंत ते बघून पूर्ण तालुक्यात मंडळ तयार झाली आणि मंडळ झाल्यानंतर आजही आमचं जे काय आहे ते आज परिवार झाला. आज मंडळ झालेलं नाही तर विरोबा हा परिवार झाला आहे आणि ह्या परिवाराच्या माध्यमातून आमचा हा एक मुलगा तो पूर्ण तालुक्याची असेल नसेल तिथं जाऊन सेवा करतो. हा आपल्या सर्व नारायणगावचा अभिमान आहे. हा विरोबाचाच नव्हे, विरोबा म्हणजे गाव आता मर्यादित राहिलेलं नाही. हे मंडळ आमच्यावर सतत अन्याय होत आलेला आहे. माझ्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना आम्ही विनंती करतो का आम्ही तर आमच्या पक्षाकडे शिफारस करणार आहोत, आम्ही आमची मागणी करणार आहोत. का तर शिवसेना हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, जुन्नर तालुक्याचा बालेकिल्ला आहे. ज्यावेळेस पहिले बाळासाहेब ताकद घेऊन आले त्यावेळेस महाराष्ट्रावर भगवा फडकला आणि आज बाबूच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातून भगवा फडकवायचा आहे आपल्याला महाराष्ट्रावर.
आणि आम्ही उद्धव साहेब आमच्या मातोश्रीवर जाऊन जाऊन आम्ही जे कार्यकर्ते मोजके तालुक्यातून तिथं आम्ही थांबून तिथं ठिय्या मारणार आहोत. सतत आमच्यावर अन्याय होत आलाय. आजपर्यंत नारायणगावमध्ये का ती लायकी नाही. नारायणगावचा कोणी माणूस मोठा होऊ शकत नाही आमदार, तो कार्य करीत नाही. नारायणगावचं काय चुकलंय त्या अन्याय नेहमी होतोय. आणि आता बघा, आमदाराचा न्याय पिंपोर्डीला मिळाला 2 वेळा, उमरतला मिळाला, उतूरला मिळाला, जुन्नरचा आमदार झाला, आल्याच्या राजुरीचा आमदार झाला, आजपर्यंत युरियाचा आमदार झालाय. आजपर्यंत नारायणगावचा आमदार कोणी झालेला नाही. आणि आम्हाला नारायणगावकरांना आम्हाला पक्ष बिक्ष काहीच पाहिजे नाही. जर आम्हाला लोकांनी पक्षाने अन्याय केला तर आम्ही समर्थ आहोत. घराघरातून आम्ही एक एक रुपया गोळा करून बाबुरावला विजय केल्याशिवाय राहणार नाही. हा निश्चय आम्ही बाळगला पाहिजे, हा निश्चय आम्ही केला पाहिजे. आम्ही या मुलाची मागून आणि तालुक्यात कामाला सुरुवात केली पाहिजे. पक्षाचा कोणी विचार करायचा नाही. आमच्या पक्षाने जर आमच्या अन्याय केला तर उद्या पक्षाला बी आम्ही सोडचिठ्ठी द्यायला तयार आहोत. बाबुराव साहेब ऐका, माझं वैयक्तिक बोलतो मी, पक्षाची मला काय देणं घेणं नाही. मी 40, 35, 40 वर्ष ह्या पक्षाच्या पालख्या वाहतोय. मी एकटाच नाही, अजिबात नाही. मी माझ्या पक्षाला हे बोलू नका. माझा जो अधिकार आहे तो तुमचा नाही. सगळे आले, सगळे गेले, किती आले किती गेले. हा रशिदी कामगार असे काय मोजके कार्यकर्ते आहेत ते पक्षाला पक्ष जो निर्णय घेईल तोच आम्ही मान्य केलाय. भले तो विजय हो नाही तो पराजय हो, त्याची आम्ही पर्वा केलेली नाही. आणि बाबुराव तुम्हाला मी सांगतो, आमचं जीवन हे आम्ही अख्खी जवानी पक्षाला दिली. घरचं पाहिलं नाही, दारचं पाहिलं नाही, रुपया कोणता खाल्ला नाही, कोणता शेवट शेवट आम्हाला काय माहिती नाही. तोच बालकडू तुम्हाला घरातून मिळाला आहे ते बाळासाहेब पाटेच्या माध्यमातून. आम्हाला बसायला जागा नव्हती, उठायला जागा नव्हती, पुढे वाट्यावर बसायचे. एक काड्यावाले आणि एक लांब केसावाले आले म्हणायचे लोक. आज ते वडाला आम्ही त्या वडाच्या झाडा खडकावर लावलेलं झाड, त्याला कावडीने पाणी टाकून टाकून वडाचं वर्ष इतकी सावली मोठी झाली तर आज सगळे त्याच्या सावलीत बसायला लागले. पण त्या टायमाला आम्हाला वेळच काढीत होते, म्हणून मला ती तळजोड होती का आमच्या नारगावने काय केलं असं, काय केले? फक्त एक एक नारगाववर पैसे नाही, गरीब कार्यकर्ते. नारायणगावमध्ये धाडस करीत नाही कोणी आमदारकीचे. आज कोणाची इच्छा व्यक्त केली, स्वतःची इच्छा असली पाहिजे, बरोबर आहे. तुम्ही स्वतः आपल्या मनाची तयारी केली पाहिजे. तुम्हाला गावचा पूर्ण पाठिंबा आणि माझ्या सर्व गावाला विनंती करतो मी, कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही विचाराचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, कुठल्याही काय असो, परंतु सर्वांनी मिळून आपल्या बाबुरावला आमदार बनवायचंय ही मनावर आपलं हे.
तर कुठलाही निर्णय करून आपण आजच कामाला लागलं पाहिजे. आम्ही मागणी करणारच आहोत, आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीकडे जाणारच आहोत, आम्ही त्यांना समजून सांगणारच आहोत. आलं का? आणि जर त्यांनी जर ऐकलं नाही तर जे गाव निर्णय घेईल त्याच्याबरोबर आम्ही समर्थ उभे आहोत. त्याची काळजी करण्याचं काम नाही. आम्हाला पक्ष नाही, कायमस्वरूपी पक्षाची आदेश मान्य आलं का? त्याची पर्वा नाही. पण आज आम्ही जर तयारी दाखवत असेल, आपली अख्खी जवानी त्या पक्षासाठी लावली, त्यालाही आम्ही सोडण्याची तयारी दाखवत असाल तर त्या गावांनी पण सगळ्यांनी एकत्र उभं राहून बाबूच्या मागे भाकरी भागून कामाला लागले पाहिजे. हीच माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. ते म्हणून दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.